सोशल मीडियावर रोज काहीतरी नवीन पाहायला मिळतं. मग ते इंस्टाग्राम असो, फेसबुक असो किंवा ट्विटर, या सर्व प्लॅटफॉर्मवर दररोज काहीतरी किंवा दुसरे व्हायरल होत असते. कधी एखादी मजेदार पोस्ट व्हायरल होते तर कधी विचित्र व्हिडिओ व्हायरल होतो. याशिवाय जुगाडशी संबंधित व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल होतात. आतापर्यंत तुम्ही असे अनेक व्हिडिओ पाहिले असतील ज्यामध्ये तुम्हाला लोकांच्या अद्भुत युक्त्या माहीत झाल्या असतील. काही जण कारचे स्विमिंग पूलमध्ये रूपांतर करतात तर काही जुगाडमधून कूलर बनवतात. आता एक नवीन व्हिडिओ व्हायरल झाला आहे जो या जुगाडांपेक्षा पूर्णपणे वेगळा आहे. तुम्ही सर्वांनी बाईक चालवली असेल. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी आणि काही हलके सामान घेऊन जाण्यासाठी तुम्ही बाईकचा वापर केला असेल. पण सामान नेण्यासाठी लिफ्ट म्हणून तुम्ही कधी बाईकचा वापर केला आहे का? व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एका व्यक्तीने दुचाकी दुहेरी स्टँडवर उभी केली असून मागील चाकातून टायरही काढल्याचे दिसत आहे. त्या व्यक्तीने त्याला दोरी जोडली आहे आणि ती व्यक्ती दुचाकीचा वेग वाढवते तेव्हा मागील चाक फिरते आणि माल खालून वर जातो. हा video micro blogging platform X, पूर्वीचे ट्विटर, वर R V C J underscore F B नावाच्या खात्यावरून शेअर करण्यात आला आहे.